लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन दिवस सुरू असलेल्या पावसाचा जोर काल सोमवारपासून ओसरला आहे. तसंच जिल्ह्यातील धरणांमधील विसर्ग देखील आता कमी करण्यात आला आहे. गंगापूर, दारणा, कडवा धरणासह नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून सुरू असलेला विसर्ग सोमवारी टप्प्याटप्प्यानं कमी करण्यात आलेला आहे. काल शहरात सोमवारी सायंकाळी साडेपाच पर्यंत नऊ मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला. पावसानं उघडीप दिल्यानं नागरिकांना देखील दिलासा मिळाला. या हंगामात नाशिक जिल्ह्यातील विविध धरणातून जवळपास दहा हजार चारशे सदुसष्ट दशलक्ष घनफूट पाणी मराठवाड्यातील जायकवाडीसाठी सोडले गेलेले आहे. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये ऑगस्टच्या सुरुवातीपासून पावसाचा जोर वाढला. पाणलोट क्षेत्रात रविवारी रात्री उशिरापर्यंत मुसळधार पावसाचा जोर कायम असल्यानं सकाळपासून सुरू केलेला विसर्ग जलसंपदा विभागानं टप्प्याटप्प्यानं वाढवत नेला. गंगापूर धरणातून रात्री आठ हजार क्युसेकनं विसर्ग सुरू होता. गोदावरीच्या हंगामातील पहिला पूर रविवारी आलेला होता. याशिवाय दारणा धरणातून देखील बावीस हजार तीनशे त्र्याऐंशी क्युसेकनं विसर्ग सुरू होता. या दोन्ही धरणांमधील पाण्याचा प्रवाह नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यापर्यंत पोहोचत असल्यानं तेथून चोपन्न हजार क्युसेकनं मराठवाड्याकडे विसर्ग करण्यात आला. परंतु रविवारी मध्यरात्रीपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. आठ धरणातील विसर्ग देखील आता त्यामुळे कमी करण्यात आलेला आहे. रविवारी सायंकाळी गंगापूर धरणातील आठ हजार क्युसेकवर पोहोचलेला विसर्ग सोमवारी सकाळी दोन हजार क्युसेकपर्यंत कमी करण्यात आला. त्यामुळे दुथडी भरून वाहणाऱ्या गोदावरीची पाणी पातळी लक्षणीय कमी झालेली आहे. गोदावरीचा पूर ओसरलेला असून गोदा काठावरील जनजीवन सुरळीतपणे सुरू झालेले आहे. तर गंगापूर धरणातून विसर्ग करण्यात आल्यानं यंदा पहिल्यांदाच गोदावरीचे पाणी हे पात्राबाहेर गेलेले होते. संजय परमार, nashik news, Nashik.